आदरणीय रामदासभाई, भारतीय जनता पार्टी करता दोषारोप लावायचं कोणतेही काम करू नका. दोन हजार नऊ नंतर पुलाखालनं भरपूर पाणी गेलेले आहे. दोन हजार नऊ साली गुहागर विधानसभा मतदारसंघ युतीच्या निकषामध्ये खरं तर वाटपामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीमध्ये भारतीय जनता पार्टीला मिळणे गरजेचे होते, पण त्याच काळात मनसेचा जोर असल्यामुळे आणि मागाठणे मतदारसंघात लोकसभेकरता मनसेला अधिक मते पडलेली असल्यामुळे स्वाभाविकच पर्यायी दापोलीचा विचार सुरू होता. पण दापोलीमधल्या एकनिष्ठ शिवसैनिकाला डावलण्याकरता बाळासाहेब तयार नव्हते, म्हणून शेवटच्या क्षणी हा हट्टाचा डाव खेळला गेला. हा हट्टाचा डाव ज्यावेळी खेळ खेळला गेला त्यावेळी त्याच्या उपाययोजना करायची ही जबाबदारी शिवसेनेकडेच होती. शिवसेनेने त्या कोणत्याही उपाययोजना केल्या नाही. माझी भेट घेण्याची वेळ घेऊनही आपली व माझी भेट होऊ शकली नव्हती. हे सर्व सत्य माहिती असणारी माणसे कमी आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने दोन हजार नऊ साली तुमच्या विरुद्ध काही कपटकारस्थान केले या पद्धतीचं आपण न म्हटलेलं चांगलं. दोन हजार नऊमध्ये प्रामाणिक शिवसैनिकांनी आणि भारतीय जनता पार्टीतल्या युती मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा तुम्हालाच मतदान केलेले होते, कारण त्यानंतरही मी मतदारसंघात फिरत होतो, त्यामुळे मतदान कशा पद्धतीने झाले याची माहिती आहे, कारण काही कार्यकर्ते हे युतीचे असतात. या सर्व प्रक्रियेमध्ये त्याच्यानंतर दोन हजार तेरा साली तुम्ही व मी दोघंही शंकराच्या देवळात अभिषेक करायला दोन देवळात एकत्र होतो. आज महाशिवरात्र आहे म्हणून मला हे सर्व लक्षात आले, काही बोलावे असे वाटले. तसेच त्यावेळी तुमचे असणारे जिल्हा प्रमुख हे नंतरच्या काळात भारतीय जनता पार्टीसोबत होते. भारतीय जनता पार्टीचे मी अध्यक्ष असताना माझे सरचिटणीस म्हणून त्यांनी माझ्यासोबत काम केलेले होते.
आमचे असणारे सरचिटणीस पुन्हा स्वगृही म्हणून तुमच्याकडे परत गेले. आम्ही कुठेही कांगावा केला नाही कोण कुठे गेले ह्या विषयाकरता. पण अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या मतदारसंघात माहिती आहेत, रत्नागिरी जिल्ह्यात माहिती आहेत, सर्व महाराष्ट्राला माहिती नाहीत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला या विषयातनं ओढून रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकारणात आपण आणू नये अशी माझी आपणाला विनंती आहे. आपणाला अन्य कोणता राग व्यक्त करायचा असेल तर त्याकरता पुन्हा भारतीय जनता पार्टी आणि मग मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो म्हणून विनय नातू असा कर राग सांभाळून काम करणे संयुक्तिक नाही. पुन्हा युती झाली, आपण जर युतीत सर्व चांगले राहिलो तर या रत्नागिरी जिल्ह्यात पुन्हा एकदा सर्व युतीचे आमदार असतील. या रत्नागिरी जिल्ह्याला इतिहास आहे. या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोन हजार चार साली युतीत बिघाड झाला म्हणून रत्नागिरीतली भारतीय जनता पार्टीची जागा बिघडली. दोन हजार पाच साली त्या युतीच्या बिघाडाचा परिणाम संगमेश्वर लांजा मतदारसंघ आणि राजापूर मतदारसंघात झाला म्हणून त्या दोन्ही जागा त्यावेळी शिवसेना भाजपच्या व्यति युती व्यतिरिक्त अन्य पक्षाला गेल्या. असाच दोन हजार चार साली युतीतला बेबनाव झाला आणि त्यामुळे दोन हजार चार साली चिपळूणची जागा अन्य पक्ष युतीशिवाय अन्य पक्षाकडे गेली. असाच बेबनाव दोन हजार चौदा साली दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये झाला आणि म्हणून दापोली मतदारसंघातही युतीच्या उमेदवाराचा पराभव होऊन अन्य पक्षाचे उमेदवार विजयी झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे असणारे जिल्हा परिषद सदस्य हे बंडखोर म्हणून किंवा अपक्ष म्हणून भा युतीमधल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराविरुद्ध उभे राहिले होते, निवडणूक लढवली. नव्याण्णव साली शिवसेनेच्या बंडखोराने अपक्ष म्हणून गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवू नये सर्व भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या कार्यकर्त्यांनी मला म्हणजे भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा उमेदवार म्हणून मलाच त्यावेळी विधानसभेत पाठवलं होते. कारण हेच जिल्हा परिषद सदस्य नंतर पुन्हा शिवसेनेच्याच तिकिटावर जिल्हा परिषद लढले, जिल्हा परिषदेचे सभापती झाले. त्या निवडणुकीला त्यांना कुठनं कुठनं रसद पोहोचवली गेली होती, त्यांना रसद पोहोचवणारे कोण होते आणि त्या पाठीमागची कारणे कोणती होती हेही काही जणांना माहिती आहे.